आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. पोखरा प्रकल्पामध्ये पात्र असूनही आर्थिक व्यवहार करून जाणून बुजून अपात्र ठरवून प्रभावहीन व्यक्तीस अपात्र असून पात्र केले असून माझ्यावर अन्याय केला आहे. सदरील दोन्ही अधिकाऱ्यांच्या अन्याय करत निर्णयामुळे मी बेरोजगार झालो आहे. त्यामुळे माझ्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. असे दोन्ही भ्रष्ट अधिकारी कृषी अधीक्षक परभणी रवी हरणे, प्रकल्प संचालक आत्मा परभणी दौलत चव्हाण यांच्यावर गुन्हे दाखल करून योग्य ती कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर यशवंत मुंजाजी देवरे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी राहुल धबाले, परभणी.
यशवंत मुंजाजी देवरे. मी आज सध्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेलो आहे. माझ्या दोन मागण्या अशा आहेत की मी पोखरामध्ये काम करत असताना मला आर्थिक व्यवहार करून डावलण्यात आलेला आहे, त्यासाठी मी आमरण उपोषण बसलेलो आहे. आणि माझी मागणी, प्रथम मागणी ही असेल की सध्याचे रवी हरणे आणि प्रकल्प संचालक आत्मा दौलत चव्हाण यांच्यावर गुन्हे दाखल करून योग्य ती कार्य करण्यात यावी, यासाठी मी आमरण उपोषणास बसलो आहे.